गाय एक पाळीव प्राणी आहे. गाय काळी, पांढरी, भुरकट, लाल, चितकाबरी अशा विविध रंगांमध्ये असते. गाईला चार पाय, दोन शिंग आणि लांब शेपूट असते. गाय चारा, गवत आणि भुसा खाते. गाईचे दूध खूप चविष्ट आणि पौष्टिक असते. गाईच्या दुधापासून दही, पनीर, चीज, लोणी आणि विविध प्रकारचे गोड पदार्थ बनतात. गाईच्या घराला गोठा म्हणतात. गाईचे शेण आणि गोमूत्र खूप उपयोगी असते. भारतात गाईला देवाचे स्थान आहे. आपण गाईची सेवा केली पाहिजे.